नमस्कार. आता अक्षय तृतीयेसाठी सुभेदारांच्या घरी किल्लेदार आलेले असतात आणि छानपैकी अक्षय तृतीया साजरी करत असतात. सायलीने छानपैकी जेवण केलेलं असतं. सर्वजण जेवण जेवतात पोटभर. सगळ्यांना सायलीच्या हातचं जेवण खूप आवडतं. त्यानंतर सर्वजण गेम खेळतात. सर्वजण खूप आनंदात असतात. तेव्हा प्रतिमा सायलीला म्हणते, सायली मला ना मधुभाऊंना भेटायचं आहे, चल ना मधुभाऊंना भेटून येऊया. ती म्हणते हां चला. मग सायली प्रतिमा आत्याला घेऊन मधुभाऊंच्या इथे येते. मधुभाऊ स्टोर रूममध्ये राहत असतात, तिथे येते. आता प्रतिमा मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ कसे आहात, बरे आहात ना? मधुभाऊ म्हणतात हो बरे आहात, तुम्ही बरे आहात ना? दोघं गप्पा मारत असतात. सायली म्हणते तुम्ही दोघं गप्पा मारा, मी तुम्हाला कॉफी घेऊन येते. आता सायली बाहेर येते इथे किचनमध्ये. तेव्हा मधुभाऊ प्रतिमाला म्हणतात, हे बघा मी तुम्हाला एक सांगतो, पण तुम्ही ते साऊ बाळाला अजिबात सांगू नका. मला ना जरा प्रियावर डाऊट आहे, कारण प्रियाने लहानपणीचा सायलीचा फोटो स्वतःकडे ठेवला आहे. का, कशासाठी तिने तो ठेवला असेल फोटो लहानपणीचा सायलीचा? मी तिच्याकडे मागितला तर ती मला देत नाही आणि त्या दिवशी बॅगेत बघितला तर बॅगेमधून गायब होता, म्हणजे तिने लपवून ठेवला आहे तो फोटो. मी तिला डायरेक्ट विचारलं, सायलीचा लहानपणीचा फोटो आहे ना प्रिया तुझ्याकडे, तो दे. तर आता ती खोटं बोलते नाही आहे म्हणून. मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितला, तिच्या बॅगेमध्ये साऊ बाळाचा लहानपणीचा फोटो होता, पण ती देतच नाही आहे तो फोटो. जरा तुम्ही तिच्या रूममध्ये जाऊन तो फोटो शोधाल का? तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, मधुभाऊ मी अशी कशी जाऊ तिच्या रूममध्ये आणि शोधू? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, आता मी गेलो ना तर ते विचित्र दिसेल, कारण मी परत गेलो होतो बघायला तर तिने माझ्यावर चोरीचा आळ आणला, त्यामुळे आता मी नाही जाऊ शकत. तुम्ही तिची आई आहात ना, मग तुम्ही जाऊ शकता. आणि जरा ती बाहेर असेल तर पटकन तिची रूम जरा चेक करा, त्या बॅगेत परत आहे का बघा, कारण बॅगेत नव्हता. आणि तो फोटो तुम्ही मला साऊ बाळाचा आणून द्या. तेव्हा आता प्रतिमा म्हणते, ठीक आहे मधुभाऊ, मी प्रयत्न करते. मग प्रतिमा बाहेर येते आणि विचार करत असते की ह्या तन्वीने सायलीचा लहानपणीचा फोटो स्वतःजवळ का ठेवला असेल आणि ती का देत नसेल मधुभाऊंना, हा प्रतिमा विचार करत असते. आणि आता ती सर्वच जण बोलत असतात. आता ती त्या संधीचा फायदा घेऊन प्रियाच्या रूममध्ये शिरते आणि प्रियाच्या रूममध्ये शोधाशोध करत असते. इकडे तिकडे इकडे तिकडे फोटो बघत असते, पण तिला काही तो फोटो सापडत नाही, कारण तो फोटो प्रियाने एका गाठोड्यात बांधून कपाटावर फेकून दिलेलं असतं. ते गाठोडं छोटंसं असतं, पण ते प्रतिमाला काही सापडत नाही. प्रतिमा बेड खालती, कपाटाखालती, कपाटामध्ये, बेडमध्ये सगळीकडे शोधते, पण तिला काही तो फोटो सापडत नाही. आता प्रतिमा म्हणते, कुठे ठेवला असेल हिने फोटो? मधुभाऊ तर असं खोटं बोलणार नाहीत, नक्कीच काहीतरी यामागे ना गडबड आहे. ती का फोटो ठेवत असेल तेच मला समजत नाहीये. सायलीचा फोटो ठेवून हिला काय फायदा होणार आहे? हिच्या डोक्यात नक्कीच काहीतरी आहे. मग ती बाहेर येते आणि परत मधुभाऊंना जाऊन सांगते, मधुभाऊ अहो मी खूप शोधला फोटो, पण तिचा फोटो ते तो सापडत नाहीये. मधुभाऊ म्हणतात, हां तिने तो लपवून ठेवला असेल, पण कुठे लपवून ठेवला असेल? तेव्हा आता प्रतिमा म्हणते, पण मधुभाऊ मला एक गोष्ट समजत नाहीये, सायलीचा लहानपणीचा फोटो तन्वीने का घेतला असेल?
आणि ती का देत नसेल? मधुभाऊ म्हणतात मला सुद्धा तेच समजत नाहीये, नक्की तिच्या मनात काहीतरी चालू आहे. ती सायलीला त्रास तर नाही ना देणार? माझ्या साऊ बाळाला त्रास होता कामा नये. मी तुमच्यासमोर हात जोडतो पण माझ्या साऊ बाळाला त्रास होऊ देऊ नका कसलाच. त्या प्रतिमा म्हणते ठीक आहे मधुभाऊ, तुमच्या सायलीला, तुमची सायली ती माझीच सायली आहे, सायलीला आपल्या मी कधीच त्रास होऊ देणार नाही. आता प्रतिमाने मधुभाऊंना धीर दिलेला असतो. आता मधुभाऊंना जरा बरं वाटतं. तेवढ्यात सायली कॉफी घेऊन येते त्यांना आणि दोघंही कॉफी पितात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.